Operation Sindoor नंतर एअर इंडियानं हा निर्णय घेतलाय. राहुल गांधी यांचं ट्विट येतंय, भारतीय सैन्यावर अभिमान आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. विरोधी पक्षनेते, काँग्रेसचे नेते राहुल गांधी ट्विट करतायत, भारतीय सैन्यावर आपल्याला अभिमान असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. तर याआधी पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्यावर आपल्याला अभिमान असल्याचं सतत राहुल गांधी यांनी म्हटलेलं होतं.
ये मस्जिद मस्जिद तैयबा मरकज़ उमर
तर दुसरीकडे केंद्र जी कारवाई करेल त्याला आमचा पाठिंबा असेल असंही त्यांनी सांगितलं होतं. भारतीय सैन्यावर अभिमान असल्याचं पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी म्हणत ट्विट सुद्धा आता केलंय. जय हिंद असंही राहुल गांधी आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत. पीओके आणि पंजाब प्रांतात हल्ला केल्यानंतर भारतीय लष्कराचा आता फक्त भारतीयांकडून नाही तर जगभरातून का कौतुक केलं जातंय. भारतीय लष्कराच्या या कारवाईचं जगभरातून कौतुक होत आहे आणि जगातले अनेक देश भारताला पाठिंबा देताना दिसत आहेत.
निश्चितच काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी खरं तर कौतुक केलं. भारताचा जबरदस्त एअर स्ट्राईक आपल्याला बघायला मिळालेला आहे. दहशतवादी मौलाना मसूद अझहरचा मदरसा सुद्धा आता उद्ध्वस्त झालेला आहे. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय सुद्धा नष्ट करण्यात आलं असल्याचं आपल्याला कळतंय. मसूद ज्या मशिदीमध्ये झोपायचा ती जागा जी आहे ती आता नष्ट करण्यात आलेली आहे.
मस्जिद मस्जिद तैयबा मरकज़ उमर।
आपण बघितलेलं आहे मसूद वारंवार दहशतवादी हल्ल्यांमध्ये तो मास्टर माइंड राहिलेला आहे. त्याच्यानंतर त्याचा मुलगा सुद्धा खरं तर अशा प्रकारच्या दहशतवादी कारवाया करण्यामध्ये काम करत होता. ट्रेनिंग जो आहे तो सामान्य जनतेला, सामान्य पाकिस्तानमधल्या नागरिकांना दहशतवादाचं ट्रेनिंग देत होता. आपण बघितलं पहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता, दहशतवादी हल्ला, त्याची जबाबदारी टी आर एफने घेतलेली होती. टी आर एफला Lashkar E Taiba चा सपोर्ट होता आणि लष्कर ए तैयबाचं देखील मुख्य स्थळ जे आहे ते आता भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. निश्चितच ही अतिशय मोठी चपराक जी आहे ती आता पाकिस्तानला आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा आपण मॅपच्या माध्यमातून खरं तर कोणकोणत्या ठिकाणी हे सर्व हमले झालेले आहेत, हल्ला करण्यात आलाय आपण बघतोय.
मुजफ्फराबाद, गुलपूर, सियालकोट, मुरिदके, Bahawalpur, कोटली, भिंबर आणि चक अमरू या नऊ ठिकाणांवर भारतीय लष्करानं हा एअर स्ट्राईक केलाय. क्षेपणास्त्र अचूक ठिकाणी भारतानं डागली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमधली ही दहशतवादी तळं उद्ध्वस्त केलेली आहेत. मसूद.